या देशा या महाराष्ट्रावर या लोकांनी कर्ज लादलेलं आहे. M M R D A सारख्या एका महामंडळ जे प्रॉफिटमध्ये होतं ते महामंडळीसुद्धा आता घाट्यामध्ये आहे. योगायोगानं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असा हा कालावधी पाहिला तर हे खातं राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे. म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीकडे हे खातं असल्यानंतरही सुद्धा हे महामंडळ घाट्यात जात असेल तर महाराष्ट्राची वाटचाल ही कर्जबाजारीकडे जाते आहे हेच आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून एका त्यांच्या डिपार्टमेंटच्या एका महामंडळाच्या बाबतची एम एम आर डी एच्या बाबतची मी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आणि म्हणून हे राज्यच आता पुढच्या काळामध्ये लिलावात आणतात का ही भीती निर्माण झालेली आहे. बँकेचं, वर्ल्ड बँकेचं आणि जागतिक अनेक देशातलं कर्ज घेऊन महाराष्ट्राचा विकास करायचा या सरकारचा प्लॅन आहे. आणि त्याच्यामुळे जसं रस्ते विकासामध्ये सरकार आपली भूमिका मांडते, मी तुम्हाला सांगतो की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा या पद्धतीचं कर्ज घेऊन हे करतात आहेत, त्या पद्धतीचं महाराष्ट्रातही घेत आहे. पण तिथले अगर तुम्ही रस्त्याच्या एस्टिमेट कास्ट पाहिली आणि महाराष्ट्राची एस्टिमेट कास्ट पाहिली, अंदाजपत्रकं पाहिले तर चाळीस टक्क्यांनी महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला उत्तर प्रदेश आणि त्यांचं दोन्ही राज्य म्हणून त्या दोन राज्याचीच तुलना करतो तर महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्क्यांनी या सगळ्या अंदाजपत्रकामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे याचाच अर्थ की कर्ज घेऊन योजना करायच्या, विकासाची भूमिका मांडायची आणि त्या माध्यमातून मलिंदा ओढायचा आणि कामाची क्वालिटी आपण पाहतो आहे ती बोगस क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे अटल सेतूसारख्या सेतूलाही त्याच्या जोडणाऱ्या रस्त्यालाही भेगा जातात आहेत, हे पूर्ण राज्याने, देशाने आणि जगाने पाहिलेलं आहे. जवळपास सतरा हजार कोटीच्या या कर्जरूपी प्रकल्पाला सुद्धा त्यांनी, आणि तेही समुद्राच्या खाडी भागामध्ये असलेल्या, म्हणजे आता ते म्हणतात की सेतूला गेला नाही, त्याच्या जोडणाऱ्या रस्त्याला गेला, पण भ्रष्टाचाराचे काही पुरावे पाहिजे असेल तर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.